नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण कुकरमध्ये झटपट लापशी बनवणार आहोत. तर कढईमध्ये बनवायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो. मऊ लुसलुशीत तरीही एकदम दाणेदार रसरशीत अशी ही लापशी आपण बनवणार आहोत, तेही कुकरमध्ये कमी वेळेमध्ये झटपट लापशी तयार होते. घरामध्ये तुम्ही नाश्त्यासाठी किंवा प्रसादाला म्हणून ही लापशी बनवू शकतात. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक पेला हा जाडसर भरडा घेतला आहे, गव्हाचा जो मीडियम साईजचा भरडा असतो तो घेतला आहे. तर याला दलियासुद्धा म्हणतात. किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला कुठेही सहज मिळून जाईल. तर सगळ्यात अगोदर आपण कुकरमध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊयात. तर इथे मी अगोदर दोन चमचे तूप टाकून घेते. दोन चमचे तुपामध्ये आपण हा भरडा सर्व गव्हाचा भाजून घ्यायचा आहे. तर तूप अगोदर गरम करून घेऊया थोडं. तूप गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हा भरडा गव्हाचा आहे तो टाकून घेऊयात. आता मीडियम गॅसवरती तीन चार मिनिट हा भरडा चांगला भाजून घ्यायचा आहे. जसा जसा हा भरडा भाजत जाईल तस तसं याचा रंग पांढरा व्हायला लागतो. तर मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा म्हणजे तो चांगला भाजला जातो. तर तुम्हाला दिसत असेल जसजसं हे भाजत चाललेलं आहे तसतसं याचा कलर चेंज होतो. तर इथे पाहू शकतात असा याचा कलर पांढरा होतो. तर आणखीन थोड्या वेळासाठी आपण हा लापशीचा शिरा रवा काय तुम्ही म्हणत असाल ते भाजून घेऊयात. तर हे पहा, चांगलं इथे मी तीन चार मिनिट हे भाजून घेतले आणि चांगले हे पांढरं झालेलं आहे. तर परफेक्ट असं आपला इथे लापशीचा रवा भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर इथे एक पेला लापशीसाठी आपण दोन पेले पाणी टाकून घेणार आहोत. तर हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. तुम्ही पाण्याच्या ऐवजी दूधसुद्धा वापरू शकता. दूध वापरलं तर अडीच पेला दूध वापरा, कारण दूध थोडंसं घट्टसर असतं, त्यामुळे थोडं त्याची क्वांटिटी वाढवायची आहे. आता याच्यामध्ये दोन चिमूटभर मीठ टाकून घेऊया आणि परत सर्व हे चांगलं मिक्स करून घेऊयात आणि ह्याला झाकण लावून घेऊया आणि तीन शिट्ट्या मिडियम गॅसवरती करून घ्यायचे. तीन शिट्ट्यामध्ये मऊ लुसलुशीत अशी ही लापशी शिजून होते. तर मी आता कुकरचं झाकण लावून घेते आणि याच्या मिडियम गॅसवरती तीन शिट्ट्या करून घेऊया.
आता इथे कुकरच्या तीन शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण बाजूला काजू आणि बदाम तळून घेऊया. तर मी छोट्या टोपामध्ये दोन चमचे तूप टाकून घेते. तूप थोडंसं गरम झालं की मग याच्यामध्ये आपण काजू आणि बदाम टाकून घेऊयात. तर लापशीचा रवा भाजण्याच्या अगोदर कुकरमध्ये तुम्ही हे काजू बदाम भाजून घेऊ शकतात. माझा कुकर उंच असल्यामुळे मला ते व्यवस्थित भाजता आलं नसतं, त्यामुळे मी इथे छोट्या टोपामध्ये भाजून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीने मी याचे दोन दोन भाग करून घेतलेत काजू आणि बदामाचे. आता लालसर रंग येईपर्यंत हे चांगलं भाजून घ्यायचे, म्हणजे लापशीमध्ये खाताना खूप छान याचा स्वाद लागतो आणि एक क्रंचीनेससुद्धा येतो. काजू आणि बदाम भाजून मी म्हणजेच तळून प्लेटमध्ये काढून घेतले. तोपर्यंत आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे आणि तीन शिट्ट्या करून घेतले. तुम्ही पाहू शकतात किती मोकळा सुटसुटीत असा हा लापशीचा रवा शिजलेला आहे. दाणा दाणा असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे पहा. तर परफेक्ट असं आपण पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊयात. तर जेवढी लापशीचा रवा घेतलेला तेवढाच आपण त्याच पेल्याने मोजून एक पेला एवढा गूळ घेतलेला आहे. आता हा सर्व गूळ आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात. आता गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती हा गूळ चांगला वितळवून घ्यायचा. आणखीन तीन चार मिनिट हे चांगलं मिक्स करत राहायचे, म्हणजे गूळ चांगला विरघळला जाईल. तर तुम्ही गुळाचं पाणी करून जरी याच्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. तर हे पहा, जसं जसं गुळाला गरम वाफ लापशीची लागेल तसं तसं हे गूळ विरघळला जाईल. तर जे आपण काजू आणि बदाम तळून घेतलेलं तूप होतं ते सुद्धा मी याच्यामध्ये सर्व टाकून घेतले. काजू आणि बदाम अशा पद्धतीने लालसर तळून घेतलेत ते सुद्धा यात टाकून घेऊया. आता इथे आपण दोन चमचे सुक्या नारळाचा मी किस घेतला आहे तो टाकून घेते. ओला नारळ बारीक तुकडे करून वापरला तरीसुद्धा खूप छान लागतो खायला. आता हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेऊया. तुम्हाला दिसत असेल गूळ बऱ्यापैकी वितळलेला आहे. तर चांगलं हे कमी गॅसवर मिक्स करत राहायचं आहे. तर मस्त अशी रसरशीत आपली इथे लापशी तयार होतीये. आता याच्यामध्ये पाव चमचा आपण वेलची पावडर टाकून घेतली आहे. हे सुद्धा सर्व मिक्स करून घेऊया. तर झटपट कुकरमध्ये ही लापशी बनवून तयार होते आणि खूप हेल्दी पौष्टिक आहे. गव्हापासून आणि गुळापासून ही लापशी बनवलेली असते, खायलासुद्धा खूप चवदार लागते. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स केलेत, गूळही चांगला मिक्स झालेला आहे पहा.
आणखी थोडा वेळ आपण परतवून घेऊयात. एकदम छोटे छोटे गुळाचे तुकडे आहेत ते सुद्धा चांगले विरघळले जातील आणि काजू बदाम खोबरं हे सुद्धा खूप छान दिसते. तर चार ते पाच मिनिट हे मी चांगलं मिक्स करून घेतले. गूळसुद्धा चांगला विरघळलेला आहे आणि आपण जो खोबऱ्याचा किस टाकलेला तो सुद्धा चांगला शिजलेला आहे. तर लगेच आता आपण गॅस बंद करून घेऊया. झटपट आपली इथे लापशी तयार झालेली आहे. मी हे सर्व लापशी प्लेटमध्ये काढून घेते. तर पाहू शकतात काय भन्नाट रंग आलेला आहे आणि एकदम मस्त दिसायला दिसते, खायलासुद्धा तेवढी स्वादिष्ट आहे. तर इथे मी एक टिप तुम्हाला सांगेल. मी इथे गूळ ना पिवळा वापरलेला आहे. जो डार्क गूळ येतो ना तो वापरला तर आणखीनच खूप छान सुंदर असा लापशीला रंग येतो. तर माझ्याकडे डार्क गूळ नव्हता घरामध्ये, पिवळा होता तोच मी वापरलेला आहे. तुम्ही डार्क गूळच वापरा, त्यामुळे खूप छान लापशीला आणखीन टेस्ट येते आणि रंगसुद्धा सुरेख येतो. तर आपण इथे कुकरमध्ये कमी वेळेत आणि कमी साहित्यात ही लापशी तयार केलेली आहे.
तुमच्याकडे सुकामेवा नसेल म्हणजेच काजू बदाम नसेल तर फक्त तुम्ही ओला नारळ वापरून केले तरीसुद्धा खूप छान लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही झटपट लापशीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.